आज मुंबईमध्ये शरद पवारांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि बिल्किस बानोच्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने जो काही निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाचं शरद पवारांनी स्वागत केलं. Bilkis Bano प्रकरणामध्ये जे झालं ते चुकीचंच झालं होतं. गुजरात सरकारने त्या 11 आरोपींना शिक्षा पूर्ण व्हायच्या आधी सोडण्याचा निर्णय घेतला, तो अंमलात आणला, त्याचं एक्झिक्युशन केलं आणि मग ते बाहेर आल्यावरती त्यांचे सत्कार सुरू झाले, त्यांना हार तुरे घालणं सुरू झालं, मिठाई वाटणं सुरू झालं. त्याच्या विरोधात म्हणजे आरोपींना सोडलं या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज केलं होतं. काल सुप्रीम कोर्टाने निर्णय देऊन एक प्रकारे बिल्किस बानोला न्याय दिला. शरद पवारांनी त्या निर्णयाचं स्वागत केलं, हे चांगलं झालं वगैरे, ठीक आहे. पण आज पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जे केलं ते फक्त घाणेरडं आणि खालच्या पातळीवरचं राजकारण होतं जे ते नेहमी करत असतात. मोदी सरकारविरुद्ध टीका करायला, मोदींवर टीका करायला विरोधी पक्षांना काही मुद्दे सापडून नाही राहिले, काही घडून नाही राहिलं, काही त्यांच्याकडे पॉईंट्स नाही आहे. त्याच्यामुळे एखादा काहीतरी छोटंसं जरी हाताला लागलं तरी ते धरून त्याला एकदम खिचून, चिंगमसारखं खिचून लांब करून टाकत असतात. आता मोदींची पंतप्रधान म्हणून, भारताचे राष्ट्रप्रमुख म्हणून जगभर तारीफ होऊन राहिली, सगळीकडे त्यांना मान सन्मान मिळून राहिला, त्याच्यामुळे भारताचाही मान वाढून राहिला. लेटेस्ट जे घटना घडलेली आहे मालदीवचं जे प्रकरण आहे त्याच्यावरून सगळे कलाकार, बॉलिवूडचे कलाकार, स्पोर्ट्समन लोक, सर्वसामान्य लोक आणि जग मोदींच्या मागे उभं आहे. मालदीवचे लोकही मोदींच्या मागे उभे आहे. मालदीवचे विरोधी पक्षनेते, मालदीवचे खासदार वगैरे सगळे लोक मोदींच्या बाजूने आणि भारताच्या बाजूने उभे आहे. ते काही यांना सहन नाही होऊन राहिलं. आणि हा जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला तो एक असा धागा यांना सापडला ज्याच्यावरून मोदींवर टीका करता येईल, भाजपवर टीका करता येईल आणि त्याला धरून हे सर्व लोंबकळून राहिले. आणि वृत्ती बघा विरोधी पक्षांची, कारण नसताना, विरोधी पक्षांची पेक्षा शरद पवारांची, कारण नसताना या निकालावरून देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करायचा प्रयत्न शरद पवार करू राहिले. आज मी याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघू राहिले Ghanghor. Bilkis Bano प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने हा जो निर्णय दिला तो एक चांगला निर्णय आहे, त्याच्यामुळे तिला न्याय मिळालेला आहे. गुजरात सरकारने जेव्हा या 11 आरोपींना सोडायचा निर्णय घेतला होता, त्यांची शिक्षा माफ करायचा निर्णय घेतला होता, तेव्हा मी त्याच्यावरती एक डिटेलमध्ये व्हिडिओ केला होता, त्याच्यावर मी टीका केली होती. हा निर्णय कसा चुकीचा आहे हे मी सांगितलं होतं. मला तो निर्णय पटला नव्हता.
ज्या प्रकारे त्या आरोपींना सोडलं, त्याच्यानंतर त्यांचे जे सत्कार सुरू झाले ते चुकीचं होतं. बलात्काऱ्यांना ग्लोरीफाय करण्याचं ते काम होतं. पण कालच्या निर्णयामुळे तिला Bilkis Bano ला न्याय मिळालेला आहे आणि इथून पुढे याच्यातनं सगळेजण धडा घेतील अशी आपण एक आशा ठेवू शकतो. आता शरद पवारांनी या निर्णयाचं स्वागत केलं, चांगली गोष्ट आहे. पण या निर्णयाचं स्वागत करताना नेहमीप्रमाणे Sharad Pawar कुचकट राजकारण करायचा प्रयत्न करत होते. पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी काय सांगितलं की सुप्रीम कोर्टाने असा असा निर्णय दिलेला आहे, तो त्यांना परत तुरुंगात पाठवलेला आहे आरोपींना, आणि सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र सरकारला आता आदेश दिलेले आहेत की याच्यावरती निर्णय घ्या, आता महाराष्ट्र सरकार काय निर्णय घेते ते बघावं लागेल वगैरे, असं एक स्टेटमेंट केलं आणि त्याच्यावरती खूप बोलले. मुळात सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र सरकारला असे आदेश दिलेले आहेत का की तुम्ही याच्यावर निर्णय घ्या, हे प्रकरण आता तुमच्याकडे आम्ही पाठवतो, हे निर्णय त्याच्यावर तुम्ही निर्णय घ्या, या 11 लोकांना सोडायचं की नाही सोडायचं ते. मी सुप्रीम कोर्टाची ती ऑर्डर वाचली आहे, 3-4 वेळा वाचली. ऑर्डरमध्ये काय म्हटलेलं आहे? ऑर्डरमध्ये असं कुठेही म्हटलेलं नाही आहे की यांना सोडायचं की नाही तो निर्णय महाराष्ट्र सरकारने घ्यावा, असं कुठेही म्हटलेलं नाही आहे. ऑर्डरचं सुप्रीम कोर्टाचं काय म्हणणं आहे? सुप्रीम कोर्टाने जे ऑब्झर्वेशन केलं ना की फक्त टेक्निकल ग्राउंड्सवरती त्यांनी हा निर्णय क्वॅश केलेला आहे. आणि ते टेक्निकल ग्राउंड काय आहे की त्या प्रकरणाची सगळी सुनावणी, सगळं हिअरिंग महाराष्ट्रात झालं होतं, त्याच्यामुळे आरोपींना सोडायचं किंवा त्यांच्या शिक्षा माफ करायची वगैरे हा निर्णय फक्त महाराष्ट्र सरकार घेऊ शकतं, गुजरात सरकार तो निर्णय घेऊ शकत नाही. त्यांना जर का माफ करायचं असेल तो अधिकार महाराष्ट्र सरकारचा आहे. सुप्रीम कोर्टाचं असं म्हणणं आहे की Government of Maharashtra is the only competent authority to take the decision. याच्यामध्ये रिस्पॉन्डंट नंबर 3 जे आहेत या पूर्ण मॅटरमध्ये सुप्रीम कोर्टाच्या केसमध्ये, त्यांनी 13 मार्च 2020ला गुजरात हायकोर्टामध्ये एक अर्ज केला आणि त्यांनी काय अर्ज केला की ही जी पिटिशन आम्ही इथे केलेली आहे गुजरातकडे, गुजरात हायकोर्टमध्ये, ती आम्हाला बॉम्बे हायकोर्टला ट्रान्सफर करायची परमिशन द्या. गुजरात हायकोर्टाने ते मान्य केलं आणि ती पिटिशन डिसमिस केली. गुजरात हायकोर्टाचा तो आदेश अजूनही लागू आहे, it is still in force. आता महाराष्ट्र सरकारला जर का याचा निर्णय घ्यायचा असेल, महाराष्ट्र सरकारचं जर याच्यावरती मत काय आहे ते जर विचारायचं असेल तर महाराष्ट्र सरकारने 11 एप्रिल 2008ला जो GR काढला होता त्याच्यानुसार ते निर्णय घ्यावा लागेल. जे काही मत आहे सरकारचं ते त्या GRनुसार द्यावं लागेल.
आता तो जो GR आहे 11 एप्रिल 2008चा, त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये कुठल्याही आरोपीला शिक्षा पूर्ण व्हायच्या आधी कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही कारणाने सोडता येणार नाही, त्याची शिक्षा माफ करता येणार नाही. प्रीमॅच्युअर रिलीज ज्याला म्हणतात, म्हणजे तुम्हाला समजा उदाहरणार्थ एक 20 वर्षांची शिक्षा झालेली आहे आणि तुम्ही 10 वर्ष शिक्षा भोगली, 10 वर्षानंतर सरकारकडे अप्लाय केलं की मला सोडा, मला माझी चूक झाली, माफी मागतो, काय पण जे काही आहे, सरकार त्याच्यावरती निर्णय घेऊन, म्हणजे त्याच्यावरती विचार करून निर्णय घेईल सोडायचं की नाही सोडायचं. प्रत्येक सरकारची याच्याबद्दल पॉलिसी असते. महाराष्ट्र सरकारची पॉलिसी आहे की असं प्रीमॅच्युअर रिलीज करायचं नाही कुठल्याच आरोपीला. आता जेव्हा हे प्रकरण CBI कोर्टाकडे, स्पेशल CBI court जे आहे मुंबईमध्ये त्याच्याकडे आलं, जिथे ही सगळी सुनवाई झाली होती, ही सुनावणी झाली होती Bilkis Bano केसची, CBI कोर्टाने महाराष्ट्र सरकारला विचारलं की तुमचं काय मत आहे याच्याबद्दल, यांना सोडायचं की नाही सोडायचं. तेव्हा महाराष्ट्र सरकारच्या सगळ्या संबंधित विभागांनी, अधिकाऱ्यांनी असं मत दिलं होतं की यांना सोडायचं नाही, हे आपल्या GRच्या विरोधात राहील, it will contradict the GR. त्याच्यामुळे ह्या अर्जाच्या विरोधात सगळ्यांनी मतं दिले होते. आता Sharad Pawar काय म्हणून राहिले की महाराष्ट्र सरकारने हा निर्णय घ्यावा की त्यांनी आता हे काय करायचं. निर्णय ऑलरेडी घेतलेला आहे, महाराष्ट्र सरकारने ऑलरेडी सांगितलेलं आहे कोर्टाला की आम्ही यांना सोडू शकत नाही, आम्ही सोडणार नाही. त्यांना सोडण्याचा निर्णय गुजरात सरकारने घेतला होता, त्याला महाराष्ट्र सरकार काही करू शकत नाही. पण जर महाराष्ट्र सरकारला हा निर्णय घ्यायचा असेल तर महाराष्ट्र सरकार काय निर्णय घेईल हे ऑलरेडी सांगून झालेलं आहे. तर पुन्हा हे म्हणणं की आता बॉल महाराष्ट्र सरकारच्या कोर्टात आहे, मग त्यांनी निर्णय घ्यावा, ते योग्य निर्णय घेतील अशी मला आशा आहे, काय गरज आहे? गृहमंत्री Devendra Fadnavis आहेत म्हणून उगाच याच्यामध्ये राजकारण करण्याचा काय पॉईंट आहे? आणि सुप्रीम कोर्टाने त्या ऑर्डरमध्ये असं कुठेच म्हटलेलं नाही आहे, आदेश कुठेच दिलेला नाही आहे की याच्यावरती निर्णय महाराष्ट्र सरकारने घ्यावा म्हणून. कोर्टाचं म्हणणं हेच होतं की या आरोपींना लवकर सोडायचं की नाही, त्यांची शिक्षा माफ करायची की नाही, ह्याचा निर्णय फक्त महाराष्ट्र सरकार घेऊ शकतं, कॉम्पिटंट अथॉरिटी. आणि महाराष्ट्र सरकारने आपलं मत ऑलरेडी दिलेलं आहे, अजून नवीन काय सांगणार आहे सरकार? आणि जर GR आहे महाराष्ट्र सरकारचा 2008 मध्येच आलेला, तर त्याच्या विरोधात सरकार जाऊ कसं शकेल? म्हणजे इतके वर्ष सरकारमध्ये राहिलेले, सत्तेत राहिलेले Sharad Pawar 50-55 वर्ष झाले राजकारणात आहेत, त्यांना ही प्रोसिजर माहीत नाही, गव्हर्नमेंट प्रोसिजर माहीत नाही. स्वतः गृहराज्यमंत्री होते महाराष्ट्र सरकारमध्ये, त्यांना ही प्रोसिजर माहिती नाही. याच्यावर तर भाऊ माझा विश्वास नाही बसून राहिला. हे स्टेटमेंट करण्यामागे शरद पवारांचा उद्देश एकच आहे, देवेंद्र फडणवीसांवर टीका करायचं, त्यांना टार्गेट करायचं, दुसरा याच्यामध्ये काही नाही. आता मला हे नाही माहिती की शरद पवारांना हे कोणी सांगितलं की सुप्रीम कोर्टाने आपल्या ऑर्डरमध्ये असं असं म्हटलेलं आहे, महाराष्ट्र सरकारला असे आदेश दिलेले आहे. मला पूर्ण खात्री आहे की ते नेहमीप्रमाणे लोकांची दिशाभूल करून राहिले. आता महाराष्ट्र सरकार काय निर्णय घेते बघावे लागेल. आता सरकारने योग्य निर्णय घेतला पाहिजे, मनमानी करायला नको आणि सरकार योग्य निर्णय घेईल अशी मला आशा आहे. म्हणजे ओढून ताणून देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य करायचं, काहीही करून त्यांच्यावरती आरोप करायचे, त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करायचा. काही संबंध नाही आहे देवेंद्र फडणवीसांचा किंवा महाराष्ट्र सरकारचा या प्रकरणाशी. महाराष्ट्र सरकारचं मत ऑलरेडी देऊन झालेलं आहे. मला काय वाटून राहिलं का आपलं महाविकास आघाडीचं सरकार पाडल्याचं दुःख काही यांचं अजून संपून नाही राहिलं. त्या दुःखातनं हे मध्ये मध्ये असे उफाळून येत राहतात विषय. आता याच पत्रकार परिषदेमध्ये दुसरी गोष्ट आणखीन शरद पवार बोलले की दिल्लीमध्ये महाविकास आघाडीची जागा वाटपाची बैठक होणार आहे, त्याच्यामध्ये आमच्या पक्षाचे प्रतिनिधी म्हणून जितेंद्र आव्हाड जातील. क्या बात! म्हणजे प्रभू श्रीरामांबद्दल ते स्टेटमेंट करून आव्हाडांनी आधीच एक वाद निर्माण केलेला आहे, लोक त्यांच्यावरती टीका करून राहिले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे का शरद पवार समोर बसलेले असताना आव्हाड बोलले, याचा अर्थ असा आहे की आव्हाड जे बोलले त्याला शरद पवारांचं समर्थन आहे, त्याच्यामुळे आव्हाडांवर शरद पवार लोक चिडलेले आहे. ते सांगलीमध्ये परवा त्यांना धक्काबुक्की पण झाली, व्हिडिओ आले, बातम्या आल्या. आज पत्रकार परिषदेमध्ये त्या विषयावर शरद पवार काहीही बोलले नाही. शरद पवार खरं म्हणजे त्या विषयावर काही बोलू शकले असते, आपली भूमिका स्पष्ट करू शकले असते, पण त्यांनी ते केलं नाही. ते त्या विषयावरती काही एक शब्दही बोलले नाही. याचा अर्थ असा आहे की आव्हाडांनी जे केलं ते शरद पवारांच्या संमतीने, शरद पवारांच्या परमिशननी झालेलं आहे. आता या मुद्द्यावर ना शरद पवार बोलले ना त्यांना कोणी प्रश्न विचारले. आता या सगळ्या प्रकरणावरती शरद पवार शांत आहेत आणि त्यांचे प्रतिनिधी म्हणून जितेंद्र आव्हाड एवढ्या मोठ्या बैठकीसाठी दिल्लीला जाऊन राहिले.
आहे की नाही कमाल? शरद पवारांना कोण जवळचं आहे हे आता याच्यातून लक्षात आलं. बिल्किस बानोबद्दल बोलले, बिल्किस बानोच्या कुटुंबाबद्दल बोलले, मान्य आहे. पण हिंदूंच्या भावनांचा प्रश्न आला तर हे एक शब्द नाही. रामाबद्दल जितेंद्र आव्हाड जे बोलले त्याच्याबद्दल एका शब्दाने त्याचं खंडन नाही किंवा त्याचा निषेध नाही. इकडे Supriya Sule म्हणतात मी तर रामकृष्ण हरिवाली आहे, त्याच्यामुळे मी काही या वादात पडणार नाही कोणत्या, सोयीनुसार सगळं वापरायचं. पण जिथे हिंदूंच्या भावनांचा प्रश्न येईल, जिथे हिंदूंच्या सेंटिमेंट्सचा, धार्मिक सेंटिमेंट्सचा प्रश्न येईल, तिथे शांत बसायचं, तिथे हिंदूंनाच अक्कल शिकवायची. हा खरा चेहरा आहे शरद पवारांचा आणि हाच चेहरा आहे महाविकास आघाडी आणि INDI Alliance दोघांचा पण, हिंदू विरोधी चेहरा. राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे, तिथे रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, ही बातमी जेव्हापासून आली आणि त्याची तयारी जेव्हापासून सुरू झाली, त्याचे निमंत्रणं वाटणं जेव्हापासून सुरू झालं, तेव्हापासून इंडिया अलायन्समधले जे पक्ष आहेत ते कसं वागून राहिले, ते काय काय स्टेटमेंट करून राहिले, ते तर आपण बघूनच राहिलो. कोण रामाबद्दल काय बोलून राहिलं, कपिल सिब्बल, तिकडे वृंदा करात, सीताराम येचुरी, सगळे लोक, ते आपण बघूनच राहिलो. आणि इकडे श्रीरामाचा जो अवमान झालेला आहे जितेंद्र आव्हाडांच्या स्टेटमेंटमुळे, त्याच्याबद्दल कोणीच नाही बोलून राहिलं. याचा अर्थ असा आहे की इंडिया अलायन्सला, महाविकास आघाडीला ते मान्य आहे जे जितेंद्र आव्हाड बोलले. Congress आणि उरली सुरली राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गट, याच्याबद्दल काही बोलणार नाही मी, हे समजू शकतो, त्यांचं राजकारणच ते आहे. पण आम्हाला अयोध्येला येण्याचं निमंत्रण दिलं नाही, त्या उद्घाटनाला, प्राणप्रतिष्ठेला आम्हाला बोलवलं नाही, याचा राग मानून याच्यावरून राजकारण करून 22 तारखेला म्हणजे त्याच दिवशी ज्या दिवशी अयोध्येत कार्यक्रम आहे, नाशिकला काळाराम मंदिरात जाण्याचे नाटकं करणारे, स्वतःला कट्टर हिंदू म्हणवणारे, बाबरी आम्हीच पाडली म्हणून स्वतःची पाठ थोपटून घेणारे, ते सगळ्यात सेक्युलर झालेले आहेत. तेही फेविकॉल पिऊन गप्प बसले. त्यांनाही रामाबद्दल काही वाटून नाही राहिलं. म्हणजे काळाराम मंदिरात जाणं, तिथे भजन करणं, जे काही करतील ते, तो सगळा फक्त देखावा आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.